लिटिल ब्लॉसम स्कूलमध्ये अभ्यासासोबतच खेळालाही महत्त्व. स्पोर्ट्स फिस्टा मोठ्या जल्लोषात, विद्यार्थ्यांचं उत्कृष्ट सादरीकरण. अभ्यासासोबतच खेळालाही जीवनात महत्त्वाचं स्थान असलं पाहिजे, तेव्हाच विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होईल. म्हणूनच आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लिटिल ब्लॉसम स्कूलमध्ये स्पोर्ट फिस्टा मोठ्या जल्लोषात पार पडला. कार्यक्रमास पोलीस निरीक्षक श्री पवन देसले सर, श्री निलेश वाघ sir, doctor Sanjeev Kumar Sonawane sir, Shri Jeevan Appa Bayas, Shri Gajanan Sathe sir, Shri Deepak Jadhav sir, little blossom school Dharangaon स्कूलच्या डायरेक्टर सौ ज्योती मॅ- जाधव मॅडम, क्रीडा शिक्षक श्री पवन बारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ फातिमा बोहरी मॅडम, तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांसोबत पालक उपस्थित होते. प्रसंगी विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. स्पोर्ट्स मीटची सुरुवात पाहुण्यांचं स्वागत करून करण्यात आली. नंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी आपापल्या हाऊस लीडर सोबत मार्च पास करून उपस्थित मान्यवर अतिथींना सलामी देण्यात आली. त्यानंतर मशाल प्रज्वलित करून महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. लिटल ब्लॉसम स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ फातेमा बोहरी मॅडम यांनी स्पोर्ट्स मीटसाठीचा शपथविधी संपन्न केला. यावेळी प्री प्रायमरी, प्रायमरी आणि सेकंडरीच्या विद्यार्थ्यांनी शपथ घेऊन विविध आकर्षक कवायती सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. जवळजवळ तीनशेच्या वर विद्यार्थ्यांनी कवायती व स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. स्पोर्ट्स मीटमध्ये पन्नास मीटर रनिंग रेस, शंभर metre running race, tug of war अर्थात रस्सीखेच, क्रिकेट, मल्लखांब, फुटबॉल, लेझिम इत्यादी खेळांचा समावेश करण्यात आला.
आज के दिन जीतने का इरादा बार बार होगा. दिल थाम के बैठिए है. महाकुंभ आज यहाँ है.
Please then big round of applause.
आदर, सम्मान और सत्कार लिए स्वागत. आपका आना हमारे लिए सौभाग्य की बात है. आपकी मौजूदगी में ये एक पल होंगे खास. आइए मिलकर करें इस पल को.
अंधकार से प्रकाश की ओर जो ले जाए, ज्ञान का दीपक वही कहलाए. और ये क्रिकेट ग्राउंड का इनॉग्रेशन हो चुका है. Dot ball.
Master Vedant ready है और ये पहला बॉल और बहुत ही बढ़िया बॉल वेदांत, बहुत ही बढ़िया.
Four. तो पहला चौका लग चुका है. Cheer girls, come on.
Ball, no ball. Yes. Parents थोड़ा संभाल के बैठिए, हमारे बल्लेबाज।
सर्व खेळ इंटर हाऊस घेण्यात आले. नंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या टीम्स, हाऊस व विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि मेडलचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली.
Lovely kids. Today, as we are stepping towards the most important ceremonial event of our school, the annual sports meet. So it is our immense responsibility to have a fair and square game. We, the students of L B S Dharangaon, swear that we will take part in the annual sports meet in fair competition, respecting rules and regulations which govern them, and with the desire to participate.
Sir अ, एक अ, अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सनी मिटिंग घेणार आहे. तर आणि पिंपरीलाही फोन येत आहे, एक अ, बँकेचं उद्घाटन आहे, बँक ऑफ महाराष्ट्र. तर अ, मला बोलायचं होतं भरपूर आणि बोलण्यासाठी सुद्धा वेळ मी काढला होता, विचार केला होता की आपण बोलूयात, पण वेळेअभावी मला बोलता येणार नाही, तरी मी दोन शब्द बोलतो. आणि खूप आनंद वाटला मला आपल्या धरणगावमध्ये एक खूप खूप छान स्कूल आहे खरंच, की अ, शिस्त आहे. कारण मी बऱ्याच स्कूलमध्ये जातो, तिथे मुलं थोडंसं लक्ष नसतं, मुलांचं लक्ष नसतं. आणि ॲक्टिव्हिटी वाटली मलाही की मुलांचं चालणं, मुलांचं बसणं, मुलांचं सगळं सिस्टमॅटिक, सगळे टीचर्स बघत होतो मी. आणि मग ही मशाल मशाल म्हणत असताना तुम्ही ज्योती म्हणत होते आणि ज्योती जाधव मॅडमच बाजूला आहे, नावातच आहे. हो ना, दीपक पण आहे आणि ज्योती पण आहे, ज्योती दीपक जाधव. आनंदाची गोष्ट आहे खरंच. आणि मॅडम मला एक अं, मी ना मला रोज एक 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 दिवसाआड एक शाळेत जावंच लागतं, तर मी शाळेत जातो, बघतो, पण अं, मला आनंद वाटला आपल्या शाळेचं बघून की थोडंसं अं, मुलं खरोखर शिस्तबद्ध आहे, सिस्टमॅटिक आहे, त्यांचं उठणं, त्यांचं बसणं, त्यांचं चालणं आणि ॲक्टिव्हिटी, प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये माणूस शिकतो, पुढे सरकतो. मॅडमचंही बोलणं व्यवस्थित, मला आनंद वाटला. मी संध्याकाळी चार वाजता वाटलं तर परत येईल, मला मी तुझी रजा घेतो आणि पुन्हा येईल. Yes, thank you.
खरं म्हणजे आज मी एखाद्या ऑलिम्पिकच्या उद्घाटन समारंभाला आलो की काय असा मला भास झाला होता, भास होतो आहे.
आदरणीय फातिमा मॅडम यांच्या नेतृत्वाखाली इतकं सुंदर दृश्य मला अनुभवता आलं. खरं म्हणजे मी जाधव परिवाराचा ऋणी आहे की ही संधी मला उपलब्ध करून दिली त्यांनी. अनेक साहित्यिक सांस्कृतिक कार्यक्रमांना मी गेलेलो आहे, परंतु इतका आनंद, अवर्णनीय आनंद मला पहिल्यांदाच या ठिकाणी मिळालेला आहे. याबद्दल क्रीडा शिक्षक श्री पवन सर असतील आणि त्यांना सहकार्य करणारे सगळे शिक्षक वृंद, खरं म्हणजे या मुलांमध्ये मुलांना तयार करण्यासाठी जी मेहनत लागते ती मेहनत, आणि लहान मुलं आहेत बरेचसे, यांच्यासाठी मेहनत घेणारे सगळे जे शिक्षक वृंद आहे ते अभिनंदनास पात्र आहेत. त्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. डोळ्याचं पारणं फिटतील इतकं सुंदर विहंगमय अशा पद्धतीचं दृश्य समोर आम्ही पाहत होतो. सकाळी dharangaon पोलीस स्टेशनचे पी आय पवन देसले साहेब यांनी अगदी थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यांना खूप उचंबळून आलेलं होतं, खूप बोलायचं होतं, परंतु मीटिंग असल्यामुळे ते लगेच निघून गेलेत. मला वारंवार संधी मिळते या शाळेत यायची आणि या शाळेत आलं की मला माझं बालपण पण आठवत राहतं. dharangaon हा खरा म्हणजे लिटल ब्लॉसम स्कूल हा एक ब्रँड आहे मॅडम, तुम्ही तयार केलेला एक महत्वाचा ब्रँड आहे. तुम्हाला माहिती असतं ब्रँड आपण पॉन्ड्स वगैरे जे असतं ना, हे ब्रँड आहे. ब्रँडेड कापड घेतो आपण, ब्रँडेड वस्तू घेतो. तसं लिटल ब्लॉसम एक प्रकारचं ब्रँड आहे आपल्या dharangaon तालुक्यामध्ये, jalgaon जिल्ह्यामधला. आणि त्या ब्रँडचे मालक, चालक आणि संचालक तुम्ही सगळे आहात. कारण खणखणीत नाणं हे कुठेही वाजत राहतं, सोनं हे कुठेही चकाकत राहतं आणि हे सगळी रत्न या ठिकाणी जमा झालेली आहेत. आणि या रत्नांमधून किती सुंदर अशा पद्धतीचं दृश्य आपल्याला साकारलेलं दिसतं आहे. मला ज्योती मॅडमांचा खूप अभिमान वाटतो की एखादी संस्था चालवताना किती त्रास सहन करावा लागतो, सगळ्या तन मन धन, आणि त्यानंतर मग घरामध्ये विचार विनिमय होतो. आमचे दीपक आब्बा बऱ्याचदा म्हणतात की एवढं मोठं युनिट आहे हे चालवणं, पण आबा हे खरं म्हणजे ना त्या ज्या बाया घरामध्ये संसार पाणी चालवतात ना त्यांना चालवणं शक्य आहे. आणि मी तर फार धाडसाने म्हणतो की dharangaonच्या सांस्कृतिक शैक्षणिकची धुरा जी आहे की नाही ती सगळ्या लेडीजच्या हातात आहे.
आणि म्हणून पहा तुम्ही, मुली सुद्धा खूप मोठ्या संख्येने त्या ठिकाणी, सर्वात जास्त मुली आहेत. म्हणून मेरिटला मला मुली जास्त दिसतात आलेल्या. याचा अर्थ असा नाही हा मुलांनी की आम्ही नाही येणार असं. आता प्रयत्न करा तुम्ही. मी एक अनुभव सांगतो मॅडम छोटासा, की मी दहावीच्या वर्गांमध्ये शिकवत असताना काही मुलं टार्गेट होती, अशीच होती काहीतरी, ती त्यांना नेहमी म्हणायचो, अरे तू काही येत नाही तुला, तू काही पास पण होणार नाही, काही हे पण होणार नाही, असं करायचं एक तर. आणि मग मी एका शाळेतली गोष्ट त्यांना सांगितली की अशाच एका मुलाला नेहमी बोललं जायचं की तू पास होणार नाही, तू अभ्यास करत नाही. आणि दहावीच्या परीक्षेला त्याला पस्तीस मार्क मिळाले मॅडम, पास झाला. त्याने काय केलं, जे शिक्षक त्याला चिडवायचे, जे शिक्षक बोलायचे, त्यांच्याकडे बँड घेऊन गेला त्यांच्या घरी आणि बँड वाजवला आणि म्हणाला का बघा सर, तुम्ही म्हणायचे ना की मी पास होणार नाही, मी पास होऊन दाखवलं, पस्तीस का होईना पण मार्क्स मिळून दाखवले. आणि बघा शासनाने त्याला सायकल सुद्धा गिफ्ट दिली. तुम्हाला माहिती आहे दहावीच्या परीक्षेमध्ये ज्याला पस्तीस गुण मिळतात त्याला शासनाच्या वतीनं सायकल मिळते मॅडम. त्याला सायकल मिळाली. आणि जे मुलं मेरिटमध्ये आलेले होते नव्वद नव्याण्णव टक्के, त्यांचे बोर्ड लागले नाही, फ्लॅक्स लागले नाही गावामध्ये, त्याचे लागले.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनोद रोकडे, dharangaon, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.